युवा बौद्ध धम्म परिषद महाराष्ट्र व कर्नाटक राज्य संस्थेमार्फत कोल्हापूर जिल्ह्यातील पोहाळे बौद्ध लेणी येथे धम्मचक्र प्रवर्तन दिन साजरा करण्यात आला. भंते पय्या वजीरो यांनी धम्म प्रवचन केले, तर बौद्ध मोडी लिपीचे गाढे अभ्यासक अशोक नगरे यांनी बौद्ध वारसा लेण्यांचा इतिहास आणि आपली जबाबदारी याविषयी मार्गदर्शन केले. अध्यक्षस्थानी संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक किरण भोसले होते. ठरावांचे वाचन इतिहास संशोधक प्राध्यापक राज गायकवाड यांनी केले.
ऐतिहासिक बौद्ध लेणी परिषद पोहाळेमध्ये संपन्न झाली. भंते पय्यावजीरो यांच्या अ, मार्गदर्शनाखाली अ, या तसेच अ, अ, माननीय अशोक नगरे सर यांच्या मार्गदर्शनाने या स परिषदेचं खूप मोठं मार्गदर्शन झालेलं आहे. इथून पुढे अनेक परिषदा अशा पद्धतीने घेतल्या जात घेतल्या जातील, अनेक गोष्टी, अनेक कृती कार्यक्रम केले जातील असे ठरावही इथं झालेले आहेत. ग्रामस्थांना ग्रामस्थांनीही मोठ्या प्रमाणात उपस्थिती दाखवली आणि ही बौद्ध लेणी आहे, यांचं संवर्धन करण्यासाठी आम्ही सगळे गाव, अ, पोहाळे गावचे जे सरपंच आणि त्यांची जी कमिटी आहे त्या सगळ्यांनी उपस्थिती दाखवली आणि आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की इथली जी अ, बौद्धां अ, बौद्ध अ, लेणी परिसर जो आहे अ, तो जवळजवळ पाच सहा एकरचा लेणी परिसर आहे, तो बौद्धांचा आहे आणि बौद्धांकडे सोपवण्यासाठी ग्रामस्थांनी अ, अ, चळवळ सुरू केलेली आहे, आंदोलन सुरू केलेलं आहे. त्या आंदोलनाचाही अ, पाठपुरावा करण्याची घोषणा अ, या धम्मपरिषदेमध्ये क क- करण्यात आलेली आहे. आणि ही अ, देशातील पहिली अ, लेणीवर अ, पहिल्यांदा धम्म परिषद घेतली गेलेली आहे, त्यामुळे ही ऐतिहासिक अ, लेणी प- परिषद आहे. अ, ज देशामध्ये कुठेही लेणींच्यावर अशा परिषदा झालेल्या नाहीत. पूर्वी अ, संगती व्हायच्या, मात्र आता परिषदा व्हायला लागलेल्या आहेत आणि ही हा नवीन पायंडा युवा बौद्ध धम्म परिषद क महाराष्ट्र व कर्नाटक राज्य या संस्थेनं अ, रुजू केलेला आहे, रूढ केलेला आहे. त्या पद्धतीनं पुन्हा अ, अनेक असे कार्यक्रम घेण्याचा संकल्प या या धम्म परिषदेमध्ये झालेला आहे आणि अ, वेळोवेळी असे कार्यक्रम आयोजित करून आपला अ, जो वारसा आहे तो वारसा टिकवण्याचा आणि वहिवाट अ, इथं ठेवण्याचा एक चांगला प्रयत्न या माध्यमातून घडलेला आहे.
उपलब्ध म्हणजे इथं उपस्थित आहेत हे सगळे लोक उत्स्फूर्तपणे आलेले आहेत. मी सर्वप्रथम त्या सर्व लोकांचं अभिनंदन करीन आणि त्यांचं कौतुक करतो की या कोल्हापूरसारख्या म्हणजे या भागासारख्या दुर्गम ठिकाणी लोक स्वयंस्फूर्तीने आलेले आहेत. अजिंठा, वेरूळ या ठिकाणी हजारो लोक जातात. तो भाग शासनाने डेव्हलप केलेला आहे. तसाच जर हा भाग शासनाने डेव्हलप केला, इथला विकास केला, इथं सुविधा पुरवल्या तर इथं येणाऱ्या पर्यटकांची संख्याही वाढेल. इथं लेण्या या लेणींचा म्हणावा तसा अभ्यास देखील झालेला नाही आहे. जे पुरातत्व खात्याने जे काही एक साधारणतः पाच पन्नास वर्षापूर्वी त्यांच्या काही तज्ज्ञ मंडळींनी जेवढा अभ्यास केला तेवढाच, परंतु अभ्यास करण्यासारखं या ठिकाणी खूप काही आहे. इथं हे शैल स्थापत्य तर आहेच, त्याचबरोबर विविध प्रकारची इथं वनसंपत्ती देखील आहे, जैवविविधता देखील आहे. त्या दृष्टिकोनातून देखील प्रयत्न व्हायला पाहिजेत.
आणि तरुणांनी या सर्व गोष्टींचा प्रचार प्रसार करून धम्म बांधवांमध्ये लेणीविषयक जागरूकता वाढवली पाहिजे असं मला प्रामुख्याने वाटतं.
आजचा महत्त्वाचा विषय म्हणजे इथं बौद्ध लेणी परिषद आहे आणि या परिषदेमध्ये विद्यार्थ्यांना, तरुण मुलांना, म्हाताऱ्या माणसांना किंवा स्त्रियांना यातून फक्त आणि फक्त ज्ञान मिळणार आहे. इथं अज्ञानता नाही आहे. शिकायचं काय शिकायचं आहे की अडीच हजार वर्षापूर्वी किंवा हे पंधराशे वर्षापूर्वी ह्या कशासाठी एवढे गुंफा वगैरे तयार केलेले आहेत? तर या गुंफा यासाठी तयार केले आहेत की भिक्खू या ठिकाणी पहिले वास्तव्य करायचे, ते माणसामध्ये मिक्स मिक्सित होत नव्हते, कारण त्यांना स्वतःची वृद्धी करायची होती, त्यांना विशुद्धी पाहिजे असतं, त्यांना निब्बाण पाहिजे असतं आणि निब्बाण मिळण्यासाठी दुसऱ्या प्राण्यांच्या पासून वगैरे संरक्षण होण्यासाठी ते इथं ह्या ठिकाणी ह्या गुंफा एक एक या गुंफा आहेत ना चारशे चारशे वर्ष तयार करायला गेलेले आहेत. आणि हे मगाशी म्हटले ना की व्यापारी पैसे देत होते, व्यापारी खरेच पैसे देत होते, कारण त्यांना माहीत आहे की बौद्ध भिक्खू फार प्रामाणिक असतात, ते कधीच चोऱ्या वगैरे करत नाही आहेत. याचं एक उदाहरण सांगतो की सत्यनारायण गोयंकांचे वडील आहेत ना, ते व्यापार करायचे आणि ते आपलं जो व्यापार झाल्यानंतर जे पैशाचं असतं ना ते अचानक त्यांचं ब्रह्मदेशामध्ये विसरले का भिक्षूकडं, आणि पंधरा वीस दिवसानंतर ते आले. पंधरा वीस दिवसानंतर आले ना, ते म्हणाले माझे इथं गाठोडं विसरलेलं आहे. आणि ज्यावेळी ते बघतात तुमचं तिथंच गाठोडं आहे, मग त्यांना सरप्राईज झाली. आणि खऱ्या अर्थानं खरंच सांगतो की बौद्ध भिक्षू अशा विचार अशी कधीच विचार करत नाहीत की मला हे पाहिजे त्या पाहिजे. तो पैसा आहे ना तो धम्मासाठीच वापरतात, तो इतर पैसा वापरत नाही, स्वतः सुखासाठी पण वापरणार नाही. साध्या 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 पद्धतीने ते राहतात आणि अशाच पद्धतीनं एकमेकाकडून आपण तो वारसा घेत असतो की सर कसे राहतायत, सरांच्यापासून मी काय घेतलं पाहिजे, हे सर्व घ्याय घेण्यासाठी परिषद भरली पाहिजे.
धम्माची खाण कोल्हापूरची शान, धम्माची खाण कोल्हापूरची शान, पोहाळे लेण बाई पोहाळे लेण, पोहाळे लेण बाई पोहाळे लेण.